1 जुलैपासून वीज बिल स्वस्त होणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. वीज कमी वापरल्यास दर कमी अशी मोठी घोषणा त्यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी घोषणेत सांगितलंय, घरगुती, औद्योगिक आणि व्यावसायिक ग्राहकांच्या वीज दरात आगामी 5 वर्षात कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पहिल्या वर्षभरात राज्यात 10% तर टप्प्याटप्प्याने 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
राज्याच्या इतिहासात प्रथमच पहिल्या वर्षी 10% आणि टप्प्याटप्प्याने कपात करत 5 वर्षात 26% वीज दर कमी होणार आहेत. महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगाने हा निकाल महावितरणच्या याचिकेवर दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभार मानलेत. साधारणतः पूर्वीचा काळ पाहिला तर 10% वीज दर वाढीच्या याचिका सादर व्हायच्या, पण राज्याच्या इतिहासात प्रथमच महावितरणने वीज दर कमी करण्यासाठी याचिका केली, त्यावरच हा आदेश MERCने केलेला आहे. या आदेशाचा लाभ घरगुती ग्राहक, औद्योगिक ग्राहक आणि व्यावसायिक ग्राहक अशा तिन्ही वर्गवारीत होणार आहे. राज्यात 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरण्याचे प्रमाण हे 70% आहे. त्यांच्यासाठी 10% इतके सर्वाधिक दर कमी होतील. आमच्या बळीराजाला दिवसा आणि खात्रीचा वीज पुरवठा होण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0चे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सोबतच आगामी काळात वीज खरेदी करारांमध्ये हरित ऊर्जेवर मोठ्या प्रमाणात भर दिल्यामुळे वीज खरेदी खर्चात बचत होणार आहे. त्यामुळेच हा दर कमी करण्याचा प्रस्ताव महावितरणना मांडता आला. ही बातमी राज्यातील जनतेला आनंदाची आहे. ही बातमी मुख्यमंत्र्यांनी जनतेला दिली आहे. पाहूयात त्यांनी नेमकी काय घोषणा केली ते.
मला सांगताना अत्यंत आनंद आहे की महावितरण कंपनीच्या वतीनं 2025 ते 2030 असा 5 वर्षाचा लॉंग टर्म टेरिफ पिटिशन MERC मध्ये दाखल केली होती. या पिटिशनला MERCने मान्यता दिली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा या 5 वर्षामध्ये दरवर्षी विजेचे दर हे कमी करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे, महावितरणने घेतलेला आहे. त्यामुळे पूर्वी आपण जर गेले 20 वर्ष बघितलं तर साधारणपणे दरवर्षी विजेचे दर <clears throat> 9% ते 10% वाढलेले आहेत, पण आता तेच दर कमी आपण करतो. आपल्याला उदाहरण सांगायचं झालं तर औद्योगिक दर जे आहेत हे आजचा दर आहे 10 रुपये 88 पैसे आणि 5 वर्षात तो दर <clears throat> वाढायच्या ऐवजी 10 रुपये 88 पैशावरनं 9 रुपये 97 पैशापर्यंत खाली येणार आहे.
हा जर गेल्या 20 वर्षाच्या दरवाढीचा कल बघितला तर 10 रुपये 88 पैशाचा 15 रुपये 77 पैसे व्हायला पाहिजे होता, तो 9 रुपये 97 पैसे होतोय. त्यामुळे आता उद्योगाला पुढच्या 5 वर्षामध्ये दर वाढ नाही तर दर कमी होणार अशा प्रकारची पिटिशन आता मान्य झालेली आहे. कमर्शियल व्यापारिक दर जो होता हा 16 रुपये 97 पैसे आपला दर होता, तो 2030 साली झाला असता 16 रुपये 97 पैशावरनं 23 रुपये 91 पैसे, पण त्याऐवजी तो 16 रुपये 97 पैशावरनं 15 रुपये 87 पैशाला खाली जाणार आहे. म्हणजे पुढचे 5 वर्ष दर न वाढता व्यापारिक दरही कमी होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठी दरवाढ ही आपण घरगुती वापराकरता दिली आहे आणि विशेषतः आपले जे 70% ग्राहक आहेत या ग्राहकांना 26% दरवाढ ही पुढच्या 5 वर्षामध्ये आपण देतोय. आज त्यांचा दर 8 रुपये 14 पैसे आहे, याच वर्षी तो 10% कमी होईल आणि 5 वर्षामध्ये 8 रुपये 14 पैशावरनं तो 6 रुपयावर येणार आहे. जर का आपला 20 वर्षाचा वाढीचा कल आपण बघितला तर या 70% घरगुती ग्राहकांना 8 रुपये 14 पैशाची वीज हे 11 रुपये 32 पैशाला पडायला पाहिजे होती, ती 11 रुपये 32 पैशाच्या ऐवजी केवळ 6 रुपयाला या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा हा मिळालेला आहे. विशेषतः छोट्या ग्राहकांकरता आम्ही सांगितलं होतं, आमच्या जाहीरनाम्यातही सांगितलं होतं की त्यांचं वीज दर आम्ही कमी करू, त्याप्रमाणे हे वीज दर आम्ही कमी केलेले आहेत. एवढंच नाही तर डेटा सेंटर जे आहेत यांच्याकरताही आपण वेगवेगळे इन्सेंटिव्ह जे दिले त्या इन्सेंटिव्हमुळे त्यांना केवळ 6 रुपये 60 पैशाची वीज ही त्या ठिकाणी मिळणार आहे. एकूणच उद्योगाकरता, व्यापाराकरता आणि घरगुती करता पहिल्यांदाच आपण नव्याने हे वीज दर देऊन एक मोठी सूट आपल्या ग्राहकांना देण्यात यशस्वी झालेलो आहे.